मी कामाचा माणूस आहे, मी बिनकामाचा माणूस नाही. मी शब्दाचा पक्का आहे. मी थोडासा कडक असेल पण विकास कामाकरता कडक आहे. तुम्ही बघा Pimpri Chinchwad मधले रस्ते, फ्लायओव्हर, बाकीची कामं कुणालाही जाऊन विचारा कुणाच्या काळामध्ये झाली. का मधल्या 9 वर्षामध्ये इथं जी कामं रेंगाळली, किती दिवस मेट्रोची कामं चालली, नदी सुधार कार्यक्रम का गतीनं होत नाही, का आपल्याला अधिकचं पाणी मिळत नाही? इथं ज्यांच्यावर जबाबदारी होती ते Karbhari लोक कमी पडली. म्हणून उद्याच्या 15 तारखेला Karbhari बदलायचा. तुम्ही मला Karbhari पद द्या, नाही पुण्याचा चेहरामोहरा बदलला तर नावाचा Ajit Pawar सांगणार नाही. मी आपल्याला अतिशय स्पष्टपणे सांगतो, माझी प्रशासनावर पकड आहे. मला सकाळी 6ला मी कामाला लागतो, 4 दिवस नाही, रोज मला सवय लागलेली आहे. सकाळी 6 पासून रात्री उशिरापर्यंत मी काम करतो. मला वाटतं Pune तुमचं माझं आहे, बाहेरचे लोक येतील, भाषण करून जातील. अरे जे बरं वाईट व्हायचंय ते तुमचं माझं पुण्यामध्ये होणार आहे, बाहेरचे लोक येणार नाही. आपली माणसं ओळखा.